मस्त आज पट्टीचे समोसे केलेले आहेत, छान असे दिसत आहेत बघा तुम्ही, मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. आणि त्याच्याबरोबर तुम्ही सॉस खा किंवा पुदिन्याची चटणी खाऊ शकता. मस्त असं आपण पनीर घालून पनीर चीज असं स्टफ करून कॉर्नचे दाणे घातलेले आहेत, मस्त चीज पनीर सगळं घातलेलं आहे आणि मस्त पट्टी समोसा हा आपण केलेला आहे. बाहेर तरी तो तेलकट मिळतो, पण इथे आपल्याला अजिबात तेलकट झालेला नाही आहे आणि चवीला तर एकदम भारी आहे. तर तुम्हाला जर नक्की याची रेसिपी करायची असेल तर आता आपण रेसिपीकडे वळूया. आधी बघा कसे झाले, छान असे मस्त झालेले आहेत आपले समोसे आणि मी आता ते खाणार आहे. चला आता आपण रेसिपीकडे वळूया आणि कसे केलेत ते बघूया. त्याचं साहित्य काय आहे, करायला एकदम सोपे आहे. तर चला आता आपण मस्तपैकी पट्टी समोसा करून बघूया. आपण आधी पनीर चीज समोसांसाठी आपण आतलं सारण काय लागतं ते पाहूया. तर मी त्याच्यासाठी काय केलं, 100 ग्रॅम पनीर ताजं फ्रेश असं किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर सिमला मिरची मी एक कापून घेतलेली आहे बारीक. त्याच्यानंतर इथे मोझरेला चीज आहे आणि इथे साधं चीज आपण नेहमी वापरतो ते साधं चीज घेतलेलं आहे. तुम्ही 2 ट्यूब घ्या किंवा 1 ट्यूब घेतली तरी चालेल. आणि हे पनीर किसलेलं 100 ग्रॅम आहे. आणि यामध्ये आपल्याला हिरवी मिरची कापून घालायची आहे चवीनुसार. नंतर आलं मी किसून घेतलेलं आहे. तुम्ही हिरवी मिरची आणि आल्याची अशी क्रश पेस्ट पण करू शकता. त्याच्यानंतर इथे आपण मक्याचे दाणे उकडून मी घेतलेले आहेत फ्रेश असे मस्त. थोडीशी मिरपूड घालायची आपल्याला याच्यात, चिली फ्लेक घालायची आहे. त्याच्यानंतर थोडासा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. चीजला पण मीठ असतं त्यामुळे बेताने घालायचं आहे आपल्याला मीठ. हे आपण स्टफिंगसाठी एक कोथिंबीर चिरलेली घातलेली आहे आणि हे सगळं आपल्याला मस्त मिक्स करायचं आहे. मस्त आपला टेस्टी असा पनीर चीज समोसा होणार आहे तयार. खायला एकदम भारी लागतो. हे काय आपल्याला असं म्हणजे कढईमध्ये काही झंझट नाही आहे, शिजवायचं वगैरे काही नाही करायचंय. हे सारण फक्त आपल्याला मिक्स करायचंय. याच्यात हवं तर तुम्ही चाट मसाला पण घालू शकता, लाल तिखट घालू शकता, पण मी नाही घालणार आहे कारण आपण काळी मिरपूड घातलेली आहे, हिरवी मिरची कापून घातलेली आहे, चिली फ्लेक घातलेले आहेत. हे आपलं सारण झालेलं आहे तयार. समोशांच्या आतील भरायचं सारण आहे हे. आहे ना करायला सोपं सारण.
याच्यामध्ये तुम्ही हवे तर गाजर पण घालू शकता, कोबी घालू शकता. मस्त आपण पट्टीचा समोसा करणार आहोत, त्यामुळे आता आपण वरचं कव्हरकडे कसं करायचं ते बघूया. आता तुम्हाला सारण तर कळलेलं आहे. मी याच्यात कॉर्न घातलेले आहे उकडलेले, त्याच्यानंतर पनीर किसून घातलेलं आहे, चीज आहे, मोझरेला चीज आहे, मीठ घातलं, काळी मिरी पूड घातलं, चिली फ्लेक घातलेले आहेत, गरम मसाला घातलेला आहे. आणि आता हे स्टफिंग आपलं तयार झालेलं आहे. आता आपण कव्हर कसं करायचं ते बघूया. आता आपण समोशांसाठी 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे आणि याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मैदा मी 1.5 वाटी घेतलेला आहे, तुम्हाला जास्त करायचे तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. चवीनुसार आपण मीठ घातलेलं आहे आणि बस आता आपल्याला आपण जशी कणिक मळतो की नाही चपातीची, तसंच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे मी पीठ मळून घेते सगळं. आपण जशी चपाती करताना कणिक मळणार आहोत तसंच पीठ मळायचं आहे आपल्याला कव्हरसाठी. हे बघा, आपली कणिक मळून म्हणजे मैद्याची कणिक मळून झालेली आहे. आता आपण थोडंसं तेल घालूया याला आणि पुन्हा एकदा छान असं मळून घेऊया. आणि याला 10 मिनिटं झाकून ठेवूया. आणि इथे मी थोडा मैदा घेतलेला आहे, जो आपल्याला समोशांना साईडला आपल्याला चिटकवण्यासाठी आपण मैद्याची पेस्ट करणार आहोत. तर इथे आपण मैद्याची पेस्ट करतोय. पातळ अशी करायची आपल्याला. छान आपली मैद्याची पेस्ट पण तयार झालेली आहे. आता आपण कणिक जरा 10 मिनिटं भिजवून देऊया आणि मग पुढे समोसे करायला घेऊया. आता एक 10 मिनिटं झालेली आहे, आपली कणिक पण छान भिजलेली आहे. आता याचे छान आपण गोळे करून घेऊया. छान आपण 2 चपाती अशी लाटून घ्यायची आहे. अशीच आपल्याला आणखीन एक चपाती लाटून घ्यायची आहे. हे बघा, आता एकसारख्या आपल्या 2 अशा छोट्या छोट्या चपात्या लाटून झालेल्या आहेत. हे बघा, आता काय करायचं, ह्याच्यावर तेल लावायचं.
ह्याच्यावर आपल्याला तेल लावायचं आहे, मैदा भुरभुरायचा आहे, त्याच्यावर आपल्याला ही पोळी ठेवायची आहे. आणि आता परत आपल्याला एक मोठी अशी पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. आपण एकावर एक दोन ठेवलेले आहेत आणि आपल्याला जेवढं जमेल तेवढं पातळ आपल्याला लाटून घ्यायची आहे. मी ही पूर्ण लाटून घेते पातळ. हे बघा, छान अशा आपल्या मोठ्या अशा एकावर एक दोन चपात्या आपण एकत्र लाटलेल्या आहेत. आणि आता आपण गॅसवर भाजायचं, याला तेल बिल अजिबात लावायचं नाहीये. साधं थोडंसं असं गरम करून घ्यायचं आपल्याला. बघा केवढी मोठी झालेली आहे. ह्याला तेल वगैरे अजिबात लावायचं नाहीये आपल्याला, कारण आपल्याला पट्ट्या बनवायच्या आहेत समोशांच्या. पट्टीचा समोसा करायला सोपा आहे, तेवढाच खायला पण टेस्टी लागतो. हलकेसे आपल्याला ह्या भाजून घ्यायच्यात, कारण आपण नंतर त्याच्यात सारण भरून तळणारच आहोत. तुम्ही बघा, ह्या दोन आपल्या आपण जशा हे केल्या होत्या की नाही, एकच पोळी लाटली होती, त्याच्यात दोन पोळ्या झाल्या, कारण आपण एकावर एक ठेवल्या होत्या ना, त्याच्यामुळे दोन पोळ्या आपल्या झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता. हे बघा, आता ही मी काढून घेते आणि आपण दुसरी घालून घेऊया. हे बघा, हे बघा, अलगद आपल्या दोन पोळ्या निघालेल्या आहेत पट्टीच्या. हे बघा, छान अशा दोन पोळ्या झालेल्या आहेत. आणि ह्या काय करायच्या आपल्याला लगेच डब्यात भरून ठेवायच्या आहेत. ह्या अशा घडी मारून आपल्याला लगेच छान झाकून ठेवायच्या आहेत, नाहीतर मग त्या सुकून जातील. तर आपण लगेच डब्यात भरून ठेवूया. तसेच ही पण करून घेऊया आपण.
ही पण थंड झाल्यावर आपण सोडून घेऊया. आता ही आपली एक झाली आहे ना, ती पण आपण सोडून घ्यायची आहे. हे बघा, अलगद अशी सुटली जाते ती. हे बघा, हा केवढी वाफ निघते बघा. अलगद सोडायची आपल्याला. हे बघा, ह्या अशा अलगद दोन होतात, काही त्रास होत नाही. ह्या अशा मस्त अशा घडी मारून ठेवून द्यायच्या. आता ह्याचं काय करायचं आपल्याला, मस्त अशा दोन झालेल्या आहेत आपल्या, मस्त अशा कटिंग करून घ्यायच्यात आपल्याला. माझ्या सुरीला धार नाही तर मी कैची घेते. छान आपण साईडनी कट करूया, म्हणजे सगळ्या छान सारख्या दिसतील. आणि हे पीस पण टाकून द्यायचे नाहीत, हे पण नंतर तुम्ही असे तळून खाल्ले ना तरी छान लागतील. चौकोन करून घ्यायचं आपल्याला. हे बघा, हे झाला आपला चौकोन. आता ह्याच्याला आपण मध्ये असं मध्ये पण दोन एकत्र धरून आपण कट करून घेऊया. हे बघा, ह्या झाल्या आपल्या छान अशा पट्ट्या तयार. याच्यापेक्षा तुम्ही छोट्या पण करू शकता. हे बघा, ह्या आपल्या किती झाल्या, 1, 2, 3 आणि 4. ह्या 4 पट्ट्या झाल्या. अशाच आपल्या दुसऱ्या चपातीच्या पण आपण करून घ्यायच्यात पट्ट्या. तुम्ही बघू शकता. हे बघा, आता हे आपलं सारण पण आहे. तर आता आपण समोसे करायला घेऊया. तर काय करायचं, ही एक पट्टी आहे ना, ही साईडला ठेवते मी. आणि हे असा कोना घ्यायचा. हा कोना घेतला, थोडासा पाहिजे तर त्याला इथे आपण मैद्याची पेस्ट लावायची आहे. हा कोना इथे असा घेतला, त्याच्यानंतर हा असा याच्यावर घ्यायचा आहे आपल्याला छान. हे बघा, हे सगळं सारखं असं व्यवस्थित करून घ्यायचंय आपल्याला.
असं छान चिटकून घ्यायचंय. त्याच्यानंतर याच्यात आपल्याला भाजी भरायची आहे. हे बघा, याच्यात आपल्याला भाजी भरायची आहे. आता याच्यात जेवढी हवी तेवढी भाजी आपण भरणार आहोत पनीरची. अशी दाबून घ्यायची आपल्याला छान अशी. आणि काय करायचंय, हे जी पट्टी राहिली होती ना आपली, ही अशी बरोबर हा कोणाला अशी पॅक करून घ्यायची, म्हणजे ह्या कोणाला इथे असं बरोबर पॅक करून घ्यायची अशी. आणि उरलेलं आपण असं इथे चिटकून घ्यायचं ह्या कोणाला, म्हणजे हा पण कोन दुमडून जाईल. तर इथे आपण पेस्ट लावूया मैद्याची. हे बघा, हा पूर्ण चिटकून टाकूया. बघा छान आपला झाला ना पट्टीचा समोसा मस्त तयार. हा बघा, आणखीन एक आपण करून बघूया. एकदा दोनदा केलं ना की समजतं. हा इथे कोना दुमडायचा, थोडीशी तुम्ही पेस्ट लावू शकता. हा इथे छान आपण मस्त असा कोन दुमडलेला आहे. त्याच्यानंतर हा दुसरा याच्यावर बरोबर कोन घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा असं. आणि याच्यात आपल्याला भाजी स्टफ करायची इथे ह्या कोनामध्ये. आपण इथे पनीरची भाजी स्टफ करतोय. आपण चीज पनीर समोसा दाखवत आहोत, त्यामुळे ही भाजी आपण स्टफ करतोय. जेवढी हवी तेवढीच भरायची. आता काय करायचं, आता हा जो कोना आहे ना, हे जे उरलेलं आहे की नाही ते परत दुमडून घ्यायचे आपल्याला छान. हे बघ, आता छान हा कोना पण बरोबर असा घ्यायचा. हा छान असा कोना इथे दाबून घ्यायचा आहे. जॉय चोप. आता हे इथे चिटकून घ्यायचं आपल्याला परत. छान आपला सगळीकडनं मस्त असा चिकटला. बघा छान झाला ना आपला. आता असेच मी सगळे करून घेते. हे बघा, आपले दोन छान समोसे झालेले आहेत पट्टीचे. आता मी बाकीचे सगळे करते, कारण जर एवढा वेळ व्हिडिओ चालू ठेवला तर खूप वाढेल.
हे बघा, छान आपले पट्टीचे 12 समोसे तयार झालेले आहेत. आणि आता मी इकडे गॅस पण तेल तापत ठेवलं, वेळ जायला नको म्हणून. आणि तेल तापून झाल्यानंतर गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे आणि आपल्याला समोसा अगदी छान असा तळून घ्यायचा आहे. घाई करायची नाही आहे, छान असं मीडियम गॅसवर त्याला होऊन द्यायचं आहे. जेवढे बसतील तेवढे आपण घालणार आहोत. आता आपण पलटून घेऊया. करायला बघा किती सोपे आहेत पनीर समोसे, पनीर पट्टीचे समोसे. छान असं होऊन देऊया मस्त असे, नाहीतर मग ते काय तसं आपण त्याची जे काही पट्ट्या होत्या त्या छान भाजून पण घेतल्या होत्या, त्यामुळे ते काही टेन्शन नाही आहे. आणि आतमध्ये मस्त असं चीज आहे, पनीर आहे, आहा वेगळा आहे, वेगळा समोसा आहे. आपण एरवी बटाट्याची भाजी घालतो, तो पण मी व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये चीज हे आपलं नूडल्स घालू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला आणखी काही भाज्या वेगळ्या घालायच्या ते घालू शकता. पनीर न घालता तुम्ही मग बटाटा घालू शकता. पण एक वेगळा समोसा छान असा मस्त आपल्याला एकदम कुरकुरीत करायचा आहे तो, त्यामुळं घाई करायची नाही आपल्याला काढायची. तो आत्ताच इतका कुरकुरीत वाटतोय. आपण छान त्याला होऊन देऊया. छान आपला खरपूस असं तळून आलेला आहे बघा. आता असेच आपण सगळे घालून घेऊया. जवळून बघा किती सुंदर अशा कुरकुरीत झालेला आहे. आता आपण दुसरे घालून घेऊया. जवळजवळ आपले ते 1.5 वाटीचे 12 समोसे झाले, तरी पण मी मोठे केले, छोटे केले तर आणखीन जास्त होतील. आणि हे तुम्ही असे करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून झाकून ठेवले ना तरी तुम्ही आयत्या वेळेला तळू शकता. आता हे छान आपण होऊन देऊया. असेच मी सगळे समोसे तळून घेते. आपले समोसे सगळे तयार झालेले आहेत आणि मस्त मी प्लेटमध्ये पण लावलेले आहेत छानपैकी. आणि जे आपलं ते सारण उरलं, साईडच्या कडा ज्या उरल्या होत्या त्याचं पण मी असं मस्त कुरकुरीत केलेलं आहे. असं मस्त याच्यावर चाट मसाला, तिखट, लाल तिखट घालून, आमचूर पावडर वगैरे घालून ते पण खायला सुंदर आहे. हे बघा किती कुरकुरीत आहेत हे. आणि आपण कडा पण टाकून दिलेला नाही, तर तुम्हाला मी आता एक असा तोडून दाखवते समोसा. बघा किती सुंदर आणि आतमध्ये बघा मस्त असं चीज, पनीर, कॉर्नचे दाणे, मोझरेला चीज मस्त असं दिसतंय ना छान असं. हे बघा आता मी हे सॉस बरोबर खाऊन दाखवते.
एकदम मस्त झाले. तुम्ही नक्की करून बघा, करायला सोपे आहे, खायला एकदम भारी आहे. तुम्हाला जर याची रेसिपी पाहिजे असेल तर स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन नक्की याची रेसिपी बघा आणि कसे झाले ते मला सांगा. पनीर चीज पट्टीचा समोसा कसा झाला आहे तो सांगा. करायला अगदी मस्त पटकन होणारा आहे आणि कुरकुरीत आहे. बघा, याच्यात कॉर्नचे दाणे वगैरे सगळं दिसतं, चीज पनीर सगळं दिसत आहे. तर मग बघताय काय, घ्या करायला आता ही रेसिपी आणि कशी झाली ती मला नक्की सांगा. बाय बाय, धन्यवाद.